बाळ सगुण गुणाच तान, बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा. तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. काय सांगता गारान गे गोकुळच्या नारी. 5 वर्षाच माझं बाळ, अंगणी माझ्या खेळ. 5 वर्षाच माझं बाळ, अंगणी माझ्या खेळ. का लटकाच घेता आळ ग गोकुळच्या नारी, का लटकाच घेता आळ गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. <clears throat> सावळा ग चिमणा माझा, सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा, गवळणीत खेळे राजा. तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, आळ घेता माझ्या गोपाळा. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, आळ घेता माझ्या गोपाळा. तुम्ही ठाईच्या ओंडाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओंडाळा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी, लागता याच्या पाठी. तुम्ही लपून याची गोटी, लागता याच्या पाठी. ही एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी. ही एवढी चरित खोटी ग गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भवरा, आळ घेता माझ्या सारंगा. तुम्ही लपून याचा भवरा, आळ घेता शारंगधरा. तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळच्या नारी, तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान ग गोकुळच्या नारी, का सांगता गारान ग गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता, हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता, तुम्ही याला धरू पाहता. हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान ग गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी, हा तुझा ऋषिकेशी. नामा म्हणे यशोदेशी, हा तुझा ऋषिकेशी. किती छळतो आम्हाशी गोकुळच्या नारी, किती छळतो आम्हाशी गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजिरवान. का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, का सांगता गारान गे गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी.